नंदिनी नरेश पाटील डीकसळ वडवली यांच्या साईबाबा मंदिरात आयोजित भंडाऱ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाला. या मंदिराला 21 वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद साजरा करण्यात आला. साईबाबांच्या चरणी भजन व आरतीचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये भाविकांनी मनोभावे सहभाग घेतला. कार्यक्रमानंतर भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्याचा लाभ हजारो भक्तांनी घेतला. दूरदूरून आलेल्या भक्तांनी मोठ्या श्रद्धेने साईबाबांचे दर्शन घेतले व कार्यक्रमात सहभागी होऊन भक्तीचा अनुभव घेतला. 21 वर्षांच्या या ऐतिहासिक परंपरेला भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभला असून मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने बहरून गेले होते. साईबाबांच्या आशीर्वादाने हा उत्सव भक्तिपूर्ण आणि यशस्वी ठरला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा वंदन. जय देव जय देव जय मूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
लवलवती विक्राल ब्रह्मांडी माला, विसे कंठ काला त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या जल निर्मल वाहे जुलजुला. जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शंकर. आरती ओ वालू भावारती ओ वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय जय. नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ताव स्वामी अवधूता. आरती ओ उभा टाकीला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला.
गणपती तोची गणाचा गणपती.
जीविका प्रधान.
मन माझे नारायण.
नमस्कार, मी नंदा नरेश पाटील, श्री साई दर्शन ट्रस्ट. हे आमचं श्री साई दर्शन ट्रस्ट आहे, भिपुरी वडवलीमध्ये, कर्जत कल्याण हायवे. ही मंदिराची सेवा जवळजवळ 21 वर्ष चालू आहे. 21 वर्ष झाली आज या मंदिराला स्थापन होऊन. 2003ला हे मंदिर स्थापन झालेलं, आज 22वां किंवा म्हणजे हे 21वं वर्ष आहे. ही साई सेवा चालू आहे. आज एकांदर बदलापूरवरून ज्या पालख्या निघतात त्या पालख्यांना आम्ही सेवा मोफत मिठाई जी काय आहे आणि पाणी वगैरे जे काय द्यायचं आहे ती सेवा आम्ही चालवतो आहे. त्याचबरोबर आज भजन आणि साई भंडारा इथे होतो आहे दर मकर संक्रांतीच्या दिवशी. आज जवळजवळ 15 वर्ष झाली आहेत की आम्ही हे कार्यक्रम चालवतो आहे. हे आमचे आज सपोर्ट करणारी लोक आहेत.
की बरीच मित्रमंडळ आहेत जी सपोर्ट करतात आहेत इथे, जे भजन म्हणजे जे बोलायला, वाडाला वगैरे, नैवेद्याला वगैरे जे काय आहे, भजनाला वगैरे जी येतात आहेत. आज बरेच वर्ष झाली ही सपोर्ट करतात आहेत लोक आमच्यासाठी. आणि पुढे हे मंदिराचं काम लवकरात लवकर चालू होणार आहे. हे मंदिर खूप मोठ्या प्रमाणात करण्याचा विचार आहे आमचा. इथे मेडिकल सेंटर आणि एज्युकेशनमध्येही काहीतरी सेवामार्फत आम्ही करणार आहोत पुढे. हे बघू आता साईबाबांची इच्छा जी काय ती साईंची लीला असेल, त्यालाच जे काय असेल ते पुढे.
आम्ही इथे सगळे हिंदू सण जे आहेत ते सगळे साजरे करत असतो. आणि जसं की आता आपण बघतोय की हा महाप्रसादीचा कार्यक्रम जो आहे तो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही म्हणजे उत्साहात साजरा करतो. आणि अशा प्रकारे आम्ही सगळेच हिंदू सण जे आहेत ते इथे साजरे करतो आणि बरीच लोक येतात आणि आम्हाला हेल्प करतात. तर आम्ही आलेल्या सगळ्या
आलेल्या मंडळीचे आम्ही आभार मानतो,
आलेल्या मंडळीची आम्ही
मंडळीचे आम्ही आभारी आहोत.
आभार मानतो.
सर्वांना आभार मानतोय.